आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. निवडणूक म्हटली की राजकीय वैर, कटुता ही आलीच, पण अंबरनाथमध्ये मात्र दोन कट्टर प्रतिस्पर्धी बॅनरच्या निमित्ताने का होईना एकमेकांचे पक्के शेजारी बनल्याचं पाहायला मिळतंय. अंबरनाथ विधानसभेत शिंदेंच्या शिवसेनेकडून विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किनीकर चौथ्यांदा निवडणूक लढवत आहे, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून राजेश वानखेडे हे रिंगणात आहे. त्यामुळे निवडणुकीत चांगली चुरस निर्माण झाली आहे. असं असलं तरी या दोन्ही उमेदवारांचे अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात लागलेले बॅनर्स मात्र सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे, कारण या दोघांनीही एकमेकांच्या अगदी शेजारीच आपापले बॅनर्स लावले आहेत. एका बॅनरवर काम केले भारी, आता पुढची तयारी अशी टॅगलाईन आहे, तर बाजूच्याच बॅनरवर परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे अशी टॅगलाईन वापरण्यात आली आहे. आता अंबरनाथकर किनीकरांना पुढची तयारी करण्यासाठी संधी देतात की वानखेडेच्या रूपाने परिवर्तन घडवतात, हे जरी तेवीस तारखेला स्पष्ट होणार असलं तरी सध्या मात्र पक्के वैरी असूनही सख्खे शेजारी बनलेल्या या दोघांच्या बॅनरची चर्चा शहरात रंगली आहे. Bureau report, A B fast news, Ambernath. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या avd news marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.